येस, चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत तुमच्या सगळ्यांचं एकदा the infinity civil engineering अकॅडमीच्या पुणे, नाशिक, नागपूर आणि आपलं नवीन अमरावती ब्रांचतर्फे मी श्यामास्कर तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. पण आपण सगळ्या विद्यार्थ्यांनी सेशनला शेअर करायचं आहे, लाईक्स करायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे. तर येस, व्हेरी गुड आफ्टरनून, नमस्कार, राम राम. ओके, अपेक्षा करतो तुम्ही सगळे विद्यार्थी निवांत प्रकारे चांगले कन्सिस्टंटली अभ्यास करत असणार, तुमचा अभ्यास सुरू असणार. ओके, कुणी या अभ्यासाच्या फेजमधून बाहेर आलेलं नसेल, अभ्यास करत राहा, कारण की जाहिराती येण्यासाठी परत आता वेग आलेला आहे. ओके, आणि जाहिराती येणारच, जाहिरात कुठे जाणार आहे का? अजिबात नाही. देश म्हटला सरकार आहे, सरकार म्हटलं डिपार्टमेंट आहे, डिपार्टमेंट म्हटलं तर चालवण्यासाठी लोक आहेत. ओके, तर ते लोक लागणारच आहेत, त्याच्यामुळे जाहिराती येणारच आहेत. त्या संदर्भातलं एक सगळ्यात मोठं अपडेट, ज्याकडे महाराष्ट्रातले civil engineering, mechanical engineering आणि इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग विद्यार्थी थोडे दुर्लक्ष करतात. ओके, because ही एक सेंट्रल लेवलची जाहिरात असतं, सेंट्रल गव्हर्नमेंटची जाहिरात असतं, that is S S C, staff selection commission, कर्मचारी चयन आयोग ज्याला आपण म्हणत असतो. प्रत्येक वर्षाला यांची एक जाहिरात येत असतात. नुकतीच दोन हजार चोवीसची सुद्धा आता मेरिट लिस्ट वगैरे त्या ठिकाणी लागलेली आहे. दोन हजार पंचवीस मध्ये ओके सगळ्यात मोठी रिक्रुटमेंट सेंट्रल गव्हर्नमेंट मार्फत ही असणार आहे स्टाफ सिलेक्शन कमिशनची. ओके, ज्यामध्ये civil, mechanical, electrical तीनही ब्रांचेसचे विद्यार्थी एलिजिबल असतात. ओके, डिप्लोमाचे विद्यार्थी एलिजिबल असतात, डिग्रीचे विद्यार्थी एलिजिबल असतात. सरळ सोपं की सगळे इंजिनिअरिंग ॲस्पिरंट या ठिकाणी पात्र असतात. हजार पेक्षा जास्त जागा दोन हजार पंचवीसच्या या जाहिरातीमध्ये असणार आहे. मग ही जाहिरात येणार कधी आहे, याचा पेपर कधी राहणार आहे, ओके, हे सगळं exam pattern काय असतो, syllabus काय असतो, निगेटिव्ह मार्किंग असतं का, आणि सगळ्यात मेन या ठिकाणी सेंट्रल गव्हर्नमेंट म्हटलं म्हणजे नॉर्मलायझेशनचा एवढा जास्त इम्पॅक्ट या ठिकाणी पडलेला नाही. ओके, याचे पण पेपर तीन तीन चार चार दिवस चालतात, बट तुम्ही सगळ्या रिझल्ट चेक करा, नॉर्मलायझेशनचा याच्यामध्ये काहीही इम्पॅक्ट राहत नाही. ओके, आणि हे सुद्धा कंडक्ट कोण करतं तर I B P S S त्या ठिकाणी, okay sorry T C S त्या ठिकाणी ते कंडक्ट करत असतं. हां, खूप छान होते, thank you so much. सुरुवात करतो आपल्या S S C जेच्या वन थाउजंड प्लस वॅकन्सी ज्या रिलीज होणार आहे आपल्या दोन हजार पंचवीस मध्ये. ओके, आता एक तुम्हाला मी मागे अपडेट दिलं होतं. ओके, आणि ह्या आता टाइम ओव्हर झालेला आहे, because आपलं जे बुक मी तुम्हाला सांगितलं होतं, zero error book for all the civil engineering aspirant, diploma झालेला विद्यार्थी असेल, डिग्री झालेला विद्यार्थी असेल, ओके, महाराष्ट्रातलं एक मात्र असं पुस्तक ज्याच्यामध्ये पूर्णच्या पूर्ण बावीस टेक्निकलचे सब्जेक्ट कव्हर केलेले आहेत.
ओके, पूर्ण बावीस सब्जेक्ट ज्या बुकमध्ये कव्हर आहे, डिटेल थेरी प्रत्येक टॉपिकचे आहे, थेरी टॉपिक आणि टॉपिक वाईज त्यानंतर त्याचे एमसीक्यू सुद्धा ओके असणारं महाराष्ट्रातलं एकमेव पुस्तक that is W R D success guide. हे बुक फक्त आणि फक्त डब्ल्यू आर डी साठी नाही तर पूर्ण सिव्हिल इंजिनिअरिंगचे जे कोणते तुम्ही एक्झाम देणार त्या सगळ्या एक्झामचे सगळे सब्जेक्ट बावीस सब्जेक्ट या बुकमध्ये कव्हर झालेले आहे. आजच आपण हे बुक लॉन्च केलेलं आहे, झिरो एरर बुक. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची चार रिव्हिजन केल्यानंतर हे बुक आपण याच्यानंतर लॉन्च केलेलं आहे. ओके, तुम्ही डायरेक्टली थर्टी पर्सेंट ऑफ बुकची प्राइस आहे नाईन एट नाईन, बट तुम्हाला आज अर्ली बर्ड डिस्काउंट आपण देतोय, तीस टक्के ऑफ असणार आहे. घरपोच तुम्ही हे बुक ऑर्डर करू शकता. ओके, तर हे पुस्तक तुम्हाला भेटणार आहे किती आता सिक्स डबल नाईन मध्ये, सहाशे नव्याण्णव रुपयाला आहे तुम्हाला W R D success guide, पूर्ण टेक्निकलचे बावीस सब्जेक्ट ज्यामध्ये आपण कव्हर केलेले आहे. मग ज्याही विद्यार्थ्यांना हे पुस्तक घरपोच बोलवायचं आहे, डिस्क्रिप्शनला आणि चॅट सेक्शनला आपण त्याची लिंक टाकलेली आहे. तर विथ प्रॉपर एक्सप्लेनेशन, क्वेश्चनचे सुद्धा एक्सप्लेनेशन आणि थेरी तर एकदम टॉपिक वाईज आपण त्या ठिकाणी टाकलेली आहे. बावीस सब्जेक्टच्या पूर्ण थेरी डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नमध्ये या पुस्तकामध्ये असणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना ऑर्डर करायचं आहे डिस्क्रिप्शनला आपण लिंक टाकलेली आहे किंवा तुम्ही directly eight six eight six three four nine four nine four या नंबरवरती कॉल करून तुम्ही डायरेक्टली घरपोच फ्री डिलिव्हरी या ठिकाणी असणार आहे. सुरुवात करतो आपल्या S S C J E दोन हजार पंचवीसच्या जाहिरातीची. सगळ्यात पहिले लक्षात घ्या, junior engineer okay already S S सीचं कॅलेंडर ओके पब्लिश झालेलं आहे. Calendar already S S C dot N I C dot in या वेबसाईटवरती कॅलेंडर पब्लिश झालेलं आहे. ॲन्युअल कॅलेंडर जे असतं, कधी येतं म्हणतं जाहिरात बघा, ज्युनियर इंजिनिअरिंगची जाहिरात कधी येणार आहे? सिव्हिल, मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल तिन्ही ब्रांचेससाठी जाहिरात असतं. ओके, तर जाहिरात होणार आहे पाच ऑगस्ट. पाच ऑगस्टला एस एस सीच्या वेबसाईटवरती ही जाहिरात पब्लिश होणार. पाच ऑगस्ट पासून तुम्ही त्याचे फॉर्म भरणार. ओके, त्यानंतर क्लोजिंग डेट दिली आहे, फॉर्म क्लोज होण्याची तारीख आहे अठ्ठावीस ऑगस्ट. आणि जो तुमचा पेपर वन त्या ठिकाणी असणार आहे, पहिला पेपर जो तुमचा त्या ठिकाणी असणार आहे ज्याच्यामध्ये टेक्निकल पण असतं आणि नॉन टेक्निकल पण असतं. ओके, त्याची तारीख, त्यांचा महिना टेंटेटिव्ह त्यांनी मन दिला आहे ऑक्टोबर किंवा नोव्हेंबरमध्ये त्यांचा पेपर वन होणार. मोस्ट प्रॉबेबली प्रत्येक वेळेस जो पेपर होतो तो ऑक्टोबरच्या जवळपास घेतला जात असतो. मग जाहिरात जर कधी डिले झाली तर तो मार्च महिन्यापर्यंत जातो. पण आता ही जाहिरात ऑलरेडी त्यांनी सांगितलंय की या दोन हजार पंचवीसची एस एस सीचा पेपर वनचा ओके जो डे मंथ असणार आहे तो ऑक्टोबर ते नोव्हेंबरच्या मधात असणार आहे. पाच ऑगस्टला जाहिरात येणार, अठ्ठावीस ऑगस्टला ॲडव्हर्टाइजमेंट क्लोजिंग असणार आणि मग ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये तुमचा पेपर वन त्या ठिकाणी कंडक्ट केल्या जाणार. कुठले कुठले डिपार्टमेंट ओके या एस एस सी मध्ये असतात तर बघ लक्षात घ्या. सगळ्यात पहिलं बॉर्डर रोड ऑर्गनायझेशन पोस्ट असतं ज्युनियर इंजिनियर सिव्हिल.
Okay, civil mechanical electrical जरी इलिजिबल असले तरी सगळ्यात मोठे डिपार्टमेंट फक्त सिव्हिलचे आहेत. ओके, सिव्हिलसाठी सगळ्यात जास्त डिपार्टमेंट आणि सगळ्यात जास्त जागा ह्या सिव्हिलच्या असतात. जर civil mechanical electrical मिळून एक्झाम्पल देऊन सांगतोय, हजार जागा जर असतील तिन्ही ब्रांचेस मिळून तर यापैकी जवळपास एट हंड्रेड जागा फक्त सिव्हिलच्या असतात, आठशे जागा फक्त सिव्हिलच्या राहतील त्याच्यामध्ये. ओके, कारण की डिपार्टमेंट आपले जास्त आहे त्यामुळे. त्याच्यानंतर Central Public Source Department C P W D, again J E civil. त्याच्यानंतर Central Water and Power Research Station junior engineer civil, Central Water Commission junior engineer civil, Farakka Barrage Project junior engineer civil. Okay, Military Engineering Services M S again J E civil आणि National Technical Research Organisation okay N T R O that is again junior engineer civil. एवढे डिपार्टमेंट एस एस सी द्वारे कव्हर केले जातात. मग तुम्हाला मार्क वाईज जेवढे जास्त तुम्हाला मार्क असतील मेरिट लिस्टमध्ये, जर तुम्हाला मार्क जास्त असतील तर मग तुम्हाला सगळ्यात चांगलं आणि सगळ्यात मोठं डिपार्टमेंट भेटतं, like C P W D Central Public Source Department. तुम्ही क्वालिफाईड झाले आहेत पण तुम्हाला मार्क कमी भेटलेले आहे, मग तुम्हाला भेटतं बी आर ओ, पण डिपार्टमेंट तर भेटतं, बॉर्डर रोड ऑर्गनायझेशन भेटतं. आणि सगळ्यांमध्ये एकच पोस्ट आहे, कुठली रे, जेई सिव्हिलचीच पोस्ट त्या ठिकाणी दिलेली आहे. पुढे जाऊया आता, लक्षात घ्या एज्युकेशन क्वालिफिकेशन वगैरे काय चालतं, काय म्हणतं बॉर्डर रोड ऑर्गनायझेशन जर तुम्हाला हे डिपार्टमेंट जर हवं असेल, बी आर ओचं डिपार्टमेंट तुम्हाला भेटत असेल तर त्या ठिकाणी डिग्री इन civil engineering हे कंपल्सरी असतं. Degree in civil engineering or three years diploma in civil engineering. म्हणजे बी आर ओ मध्ये जर तुम्हाला लागायचं आहे तर तुमचं डिप्लोमा डिग्री झाली असेल तरी चालेल, ऑर डिग्री डिप्लोमा झाला असेल तरी चालेल. डिप्लोमा डिग्री जे झालं असेल ते सगळं इलिजिबल या ठिकाणी असतं. ओके, त्यानंतर एज लिमिट दिलेलं आहे अप टू थर्टी इयर्स, वयोमर्यादा तीस वर्ष असते. Second okay, Brahmaputra Board that is Ministry of Jal Shakti या ठिकाणी तुम्हाला सांगितलं आहे three years diploma in civil engineering. Okay, म्हणजे त्या ठिकाणी डिग्री एलिजिबल नाही, त्या ठिकाणी फक्त चालणार काय, डिप्लोमा चालणार ब्रह्मपुत्रा बोर्ड मिनिस्ट्री ऑफ जलशक्तीसाठी. Again age limit thirty years. पुढे जाऊयात आपण, सेंट्रल वॉटर कमिशन हे डिपार्टमेंट जर तुम्हाला भेटलं मार्क वाईज तर तुमचं एज्युकेशन काय असलं पाहिजे त्या ठिकाणी, okay bachelor's degree or diploma, म्हणजे या ठिकाणी पण डिग्री पण चालतं डिप्लोमा पण चालतं. सेंट्रल पब्लिक सोर्स डिपार्टमेंट जे टॉपचं डिपार्टमेंट म्हटलं जातं एस एस सी द्वारे, सगळ्यात टॉपचं डिपार्टमेंट सीपीडब्ल्यूडी म्हटलं जातं. ओके, ज्याला सगळ्यात जास्त मार्क असतात त्या पोरांना हे सीपीडब्ल्यूडी डिपार्टमेंट भेटतं. मग त्यासाठी एज्युकेशन क्वालिफिकेशन काय असतं, diploma in civil engineering. Okay, कमीत कमी तुमचा डिप्लोमा तर झालाच पाहिजे जर तुम्हाला सीपीडब्ल्यूडी डिपार्टमेंट पाहिजे असेल तर. Okay, Central Water Power Research Station, okay यासाठी पण तुम्हाला कमीत कमी तुमच्याकडे काय असलं पाहिजे, डिप्लोमा असला पाहिजे. म्हणजे एस एस सी मध्ये सगळ्यात जास्त भर जर कशावरती आहे तर डिप्लोमा इन civil engineering आहे, बरोबर आहे. याचा अर्थ असा आहे का की डिग्रीचे विद्यार्थी चालणार नाही, डिग्रीचे विद्यार्थी सुद्धा चालणार. मग त्यासाठी तुमची कोणती, जसं की सेंट्रल वॉटर कमिशन, कमीत कमी तुमच्याकडे काय पाहिजे, डिग्री पण पाहिजे किंवा डिप्लोमा पण चालते.
ओके, तर त्या ठिकाणी तुम्ही डिग्रीवाले आणि डिप्लोमावाले दोघे जण फॉर्म भरू शकता. Farakka Barrage project, Ministry of Jal Shakti again, यासाठी कमीत कमी काय पाहिजे? Essential qualification diploma in civil engineering again. Okay, त्याच्यानंतर ministry of sorry military engineering services M E S. Okay, या ठिकाणी डिग्री पण चालते आणि डिप्लोमा पण चालतो एम ई एस ला, मिलिटरी इंजिनिअरिंग सर्व्हिसेसला. त्याच्यानंतर एन टी आर ओ ला काय पाहिजे? डिप्लोमा इन civil engineering, कमीत कमी तुमच्याकडे डिप्लोमा असलाच पाहिजे. सो हे सगळे जे डिपार्टमेंट आहे या प्रत्येक डिपार्टमेंटचं काहीतरी वेगळं एसेन्शियल क्वालिफिकेशन त्या ठिकाणी असतं. तुम्ही पेपर दिला, ओके, तुमचा फॉर एक्झाम्पल डिग्री झाली आणि तुम्ही पेपर दिला, ओके, आणि तुम्हाला सीपीडब्ल्यू डी भेटलं, तुम्हाला चांगले मार्क आले, पण तुमचं डिप्लोमा नसल्या कारणाने मग तुम्हाला दुसरं डिपार्टमेंट त्या ठिकाणी भेटणार. पण तुमचा जर डिप्लोमा असेल, डिप्लोमासोबत तुम्ही डिग्री पण केली असेल तर तुमच्यासाठी सगळे डिपार्टमेंट या ठिकाणी ओपन आहेत. मग तुमचे फक्त मार्क पाहिजे, तुम्हाला जे आवडीचं डिपार्टमेंट आहे ते तुम्हाला त्या ठिकाणी नक्की भेटणार. आणि अप टू एज लिमिट तिथं सगळ्या ठिकाणी थर्टी इयर्सच दिलेली आहे. आता लक्षात घ्या, आता झालेली S S C J E दोन हजार चोवीसची किती जागा होत्या? One two five one two five two एक हजार दोनशे बावन्न, बाराशे बावन्न जागा त्या ठिकाणी होत्या, बरोबर आहे. त्या ठिकाणी सगळ्यात जास्त जागा होत्या बॉर्डर रोड ऑर्गनायझेशनच्या, किती रे? चारशे त्र्याऐंशी जागा एकाच डिपार्टमेंटला दिल्या होत्या, चारशे त्र्याऐंशी जागा एकाच डिपार्टमेंटला. आणि हे कॅटेगरी वाईज एस सीला एटी फोर, ओके, एस टीला चाळीस, ओबीसीला एकशे पन्नास, ईडब्ल्यू एसला त्रेपन्न जागा आणि अनरिझर्व कॅटेगरी ओपन कॅटेगरीला एकशे छप्पन्न जागा होत्या. सेंट्रल वॉटर कमिशनला टोटल जागा किती? एकशे वीस जागा होत्या. Central public source department C P W ला दोनशे सहा जागा होत्या दोन हजार चोवीसच्या. Okay, central water power research स्टेशनला किती? फक्त तीन जागा होत्या. ओके, फरक्का बॅरेज प्रोजेक्ट दोन जागा होत्या. मिलिटरी इंजिनिअरिंग सर्व्हिसेस चारशे बत्तीस जागा, एका डिपार्टमेंटला चारशे बत्तीस जागा. त्याच्यानंतर एन टी आर ओ ला सहा जागा. अशा टोटल सगळे डिपार्टमेंट मिळून बाराशे बावन्न जागा त्या ठिकाणी होत्या एस एस सी दोन हजार चोवीस ला. आता यातल्या काय झाल्या आहेत, यातल्या काही जागा ह्या वॅकेंट राहिलेल्या आहेत. ओके, त्यातल्या काही जागा ज्या राहतील त्या वॅकेंट राहतील. मग फॉर एक्झाम्पल बाराशे बावन्न जागा होत्या, त्यापैकी मोस्ट प्रॉबेबली मोस्ट प्रॉबेबली दोनशे अडीचशे जागा वॅकंट राहतातच. ओके, कोणी जॉईन करत नाही, ओके, कोणाला आणखी चांगलं डिपार्टमेंट असं जॉईन करत नाही. मग आधीच्या जागा म्हणजे दोन हजार पंचवीसच्या जागा आणि दोन हजार चोवीसच्या वॅकंट जागा अशी कंबाईन मिळून हे दोन हजार पंचवीसची सगळ्यात मोठी ॲडव्हर्टाइजमेंट या वर्षात तुमच्यासाठी येत आहे. एक हजार तर कमीत कमी जागा राहतील, वन थाउजंड. आणि मग मागच्या किती राहतात त्या ॲड त्याच्यामध्ये अजून ॲड होतील, त्या आपण जवळपास तेवढ्याच जागा दोन हजार चोवीस सारख्याच जागा दोन हजार पंचवीस मध्ये सुद्धा बघायला मिळणार. स्कीम ऑफ एक्झाम काय असतं लक्षात घ्या. दोन पेपर ह्या ठिकाणी तुमचे असतात, पहिला असतं सीबीटी वन आणि दोन्ही कोणते आहे, दोन्ही आता कम्प्युटर बेस्ड टेस्ट असतात. ओके, आधी एस एस सी जेईचा जो पेपर टू राहायचा हा डिस्क्रिप्टिव्ह असायचा, बट आता पण तो कसा राहणार आहे, कम्प्युटर बेसच असणार आहे तुमचा, तो पण तुम्हाला एमसीक्यू द्वारेच सॉल्व्ह करायचा आहे. Okay, so C B T one आणि सीबीटी टू हे तुमचे दोन paper pattern या ठिकाणी असणार आहे, दोन पेपर तुमचे असणार आहे. या ठिकाणी इंटरव्ह्यू वगैरे तुमचा राहणार नाही. ओके, आणि जो मेरिट लिस्ट नंतर लागते, आधी तुम्ही सीबीटी वन देणार, मग तुम्ही सीबीटी वन जर क्वालिफाय झाले मग तुम्ही सीबीटी टू देणार, मग सीबीटी वन आणि सीबीटी टू चे कंबाईन मार्क होणार आणि मग ते तुमचा काय लागणार रे, तुमची मेरिट लिस्ट त्या ठिकाणी लागणार. Paper one computer based examination काय असतं exam pattern पेपर वनचा, तर सगळ्यात पहिले जनरल इंटेलिजन्स अँड रिझनिंग आणि जनरल अवेअरनेस हे तुमचा नॉन टेक्निकलचा पोर्शन आहे. याचे पन्नास प्रश्न असतात, याचे पन्नास प्रश्न असतात, म्हणजे नॉन टेक्निकल तुमचं शंभर मार्काचा आहे, जनरल अवेअरनेस आणि रिझनिंग शंभर मार्क, पन्नास पन्नास. सेकंडली दुसरे पार्ट ए मधला जो तुमचा जनरल इंजिनिअरिंग म्हणजे सिव्हिल आणि स्ट्रक्चरल ते तुमचे असणार शंभर प्रश्न, बरोबर आहे. तर टेक्निकलचे शंभर, नॉन टेक्निकलचे शंभर, असे टोटल तुमचा दोनशे मार्काचा पेपर, दोनशे प्रश्न, आणि हे दोनशे प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचे फक्त एकशे वीस मिनिटामध्ये, वन ट्वेंटी मिनिट्समध्ये. ओके, एकशे वीस मिनिटामध्ये तुम्हाला दोनशे मार्काचा पेपर वन तुम्हाला द्यायचा आहे. पेपर टू, मग जर तुम्ही पेपर वन क्वालिफाय केला, okay, one thirty five, one thirty, one forty जर तुम्ही त्यामध्ये मार्क घेतले, तुम्ही पेपर वन क्वालिफाय झाले, मग द्यायचा तुम्हाला पेपर टू, बरोबर आहे. पेपर वन हा फक्त क्वालिफाईंग आहे, मग आता पे, पेपर द्यायचा तुम्हाला पेपर टू चा, बरोबर आहे. त्याच्यामध्ये हा असणार आहे कम्प्युटर बेस्ड अगेन, बरोबर आहे. पण या पेपर टू मध्ये आता तुम्हाला नॉन टेक्निकल नाही, पेपर टू मध्ये तुम्हाला नॉन टेक्निकल राहणार नाही, कम्प्लिटली काय राहतील तुम्हाला पूर्णच्या पूर्ण राहतील जनरल इंजिनिअरिंग म्हणजे आपलं सिव्हिल आणि स्ट्रक्चरल इंजिनिअरिंगचे तुमचा पेपर राहतील. त्यामध्ये तुमचे किती रे शंभर प्रश्न असणार फक्त, हंड्रेड क्वेश्चन, एक प्रश्न तीन मार्काचा म्हणजे तीनशे मार्काचा तुमचा पेपर टू. पेपर वन होता दोनशे मार्काचा, पेपर टू आहे तीनशे मार्काचा, फायनल मेरिट लिस्ट लागेल आउट ऑफ फाईव्ह हंड्रेड. आणि हे शंभर प्रश्न देखील तुम्हाला एकशे वीस मिनिटातच सॉल्व्ह करायचे आहे, एक प्रश्न तीन मार्काचा, बरोबर आहे. काही प्रश्न मग एका मार्काचे पण राहतील, काही प्रश्न दोन मार्काचे राहतील किंवा काही डायरेक्टली तीन मार्काच्या या ठिकाणी राहणार. मग असा पाचशे मार्काचा तुमचा हा पूर्ण पेपर वन आणि पेपर टू चा मेरिट लिस्ट. आता पेपर वन मध्ये सीबीटी वन मध्ये नॉन टेकला हे पूर्ण रिझनिंगचे तुम्हाला टॉपिक दिलेले आहे, सिमिलॅरिटी असेल, डिफरन्स असेल, स्पेस व्हिज्युअलायझेशन, ओके, अनालिसिस असेल, रिलेशनशिप, ब्लड रिलेशनशिप वगैरे सगळं जे तुम्ही अभ्यास पण करता आपल्या स्टेट गव्हर्नमेंटच्या एक्झामला. त्यांच्या जनरल अवेअरनेसला सगळं एन्व्हायरमेंट असेल, हिस्ट्री असेल, जॉग्राफी असेल, करंट अफेअर असेल, इकॉनॉमिक्स असेल, ओके, हे सगळं तुमचं येणार जनरल अवेअरनेसला. मग आता आपल्या पॉलिटी पण त्यामध्ये असणार आहे, ओके, पॉलिटी वगैरे सगळं तुमचं त्या ठिकाणी असेल. पेपर वनला सीबीटी वनला सिव्हिल इंजिनिअरिंगचे कोणते सब्जेक्ट वाचायचे पेपर वन साठी, ओके, तर बघा building material, estimation, costing and valuation, surveying, soil mechanics, hydraulics, irrigation engineering, transportation engineering, environmental engineering हे झाले तुमचे जनरल इंजिनिअरिंगचे सब्जेक्ट सिव्हिलचे. स्ट्रक्चरल मध्ये तुम्हाला वाचायचं आहे T O S, theory of structure, concrete technology, R C C design आणि स्टील डिझाईन. हे तुम्हाला चार सब्जेक्ट वाचायचे तुमच्या कशाला, स्ट्रक्चरल सब्जेक्टला पेपर वनला, बरोबर आहे. आता पेपर टू ला ॲडिशनल काही सब्जेक्ट त्या ठिकाणी ऍड होतात, जसे की हायड्रोलिक्स. ओके, जसे की त्याच्यानंतर तुमचा वाढेल त्याच्या एस एचे पण काही पार्ट्स असतात त्या ठिकाणी, एन्व्हायरमेंटचे थोडे डेप्थनेस वाढते त्या ठिकाणी. ओके, सीबीटी टू ला फक्त फक्त building material, estimation, costing, valuation, जो तुम्ही पेपर वन ला पण अभ्यास केलाय. सर्वे वाढतं, soil mechanics, F M, hydraulics, irrigation engineering, transportation engineering, environmental, T O S, concrete, R C C आणि स्टील. जवळपास तेवढे सब्जेक्ट जे सीबीटी वन ला विचारले होते ते सब्जेक्ट, बरोबर आहे. फक्त त्यामध्ये न्यूमरिकलचं वेटेज पेपर टू ला थोडं वाढतं, बरोबर आहे. आणि असं नाही सॉल्व्ह करण्यासारखे न्यूमरिकल असतात, कारण की त्यांना माहित आहे पेपर देणारा विद्यार्थी मॅक्सली जे सगळे तुमचे डिपार्टमेंट आहे सगळ्या डिपार्टमेंटमध्ये मिनिमम जे क्वालिफिकेशन त्यांनी सांगितलं आहे ते डिप्लोमा आहे, म्हणून ते पेपर सुद्धा त्याच लेवलने काय करतात रे, फ्रेम करत असतात याच्याबद्दल. ओके, मग आता लक्षात घ्या, तुमचा हा झाला पेपर वनचा पण syllabus आणि पेपर टूचा पण याचा टॉपिक. आता आपण बघू वेटेज दोन हजार सोळा पासून तर दोन हजार चोवीस पर्यंत बावीस पर्यंत सब्जेक्ट वाईज वेटेज त्यांनी काय दिलेलं प्रत्येक सब्जेक्टला. लक्षात घ्या, बिल्डिंग मटेरियल आणि कॉन्क्रीट टेक्नॉलॉजी दोन हजार सोळाला सत्तावीस मार्कांचा विचारला होता. पेपर वन ची गोष्ट करतोय फक्त, हा, शंभर पैकी सत्तावीस मार्क फक्त बिल्डिंग मटेरियलला होते दोन हजार सोळाला. दोन हजार अठराला पंचवीस, दोन हजार एकोणीसला चौदा, दोन हजार वीसला चौदा, दोन हजार बावीसला तेरा आणि असा आतापर्यंत दोन हजार तेवीस चोवीसचा जर विचार केला तर approximately in an average in an average अठरा ते एकोणीस मार्कांच्या दरम्यान तुम्हाला पेपर वन मध्ये फक्त एक सब्जेक्ट विचारला जातं, बिल्डिंग मटेरियल आणि कॉन्क्रीट. सेकंड आरसीसी जर तुम्ही पकडला तर इन अन ॲव्हरेज जवळपास दहा ते अकराच्या दरम्यान हे मार्क जातात. ओके, इरिगेशन आणि हायड्रोलॉजी विचार केला तर जवळपास दहा ते दहा मार्क, दहा ते म्हणजे दहा अकरा नऊ दहाच्या दरम्यान हे पण असतात. ओके, हे मार्क्स आहेत जवळपास त्याचे. सर्वेइंग मध्ये जवळपास तुम्हाला दहा मार्काचा सर्वे विचारला जातो अप्रॉक्सिमेटली ॲव्हरेज. हा, त्याच्यानंतर हायड्रोलिक्स आणि हायड्रोलॉजी मशीन मध्ये परत तुम्हाला सहा ते सात मार्कांचं असतं. एन्व्हायरमेंटल इंजिनिअरिंग सहा ते सात मार्क जवळपास. ओके, त्याच्यानंतर steel design average question again six to seven. T O S नऊ ते दहा प्रश्न टॉसचे असतात स्ट्रक्चरमध्ये. सॉइल मेकॅनिक्स आठ ते नऊ प्रश्न. ओके, आपल्याला वाटतं जिओटेक खूप म्हणजे आहे, खूप इम्पॉर्टंट सब्जेक्ट आहे, हाय वेटेज सब्जेक्ट आहे, पण आतापर्यंत यांच्यामध्ये काहीही मेजर चेंजेस झालेले नाही. ओके, फॉर एक्झाम्पल इथे बघा टॉस सोळा विचारला तर दोन हजार सोळाला सोळा मार्काचा. ओके, दोन हजार अठरा मध्ये तेरा मार्काचा, त्याच्यानंतर आठ मार्काचा, तीन मार्काचा, पाच. वेटेज थोडा डाऊन होत चाललेला आहे. पण इकडे बघा जे थेरी सब्जेक्ट आहे या थेरीचं कॉमन वेटेज आहे, कॉमन वेटेज काही मेजर चेंजेस या ठिकाणी झालेले नाही. एस्टिमेशन कॉस्टिंग आठ ते नऊ मार्काचं विचारलं तर ट्रान्सपोर्टेशन इंजिनिअरिंग पाच ते सहा मार्कांचं. ओके, त्याच्यामध्ये सगळं चाललं, हायवे पण आलं, रेल्वे पण आलं, ब्रिज पण आला. ओके, सो हे तुमचं ओव्हरऑल वेटेज होतं. जो पेपर ट्रेंड त्या ठिकाणी एस एस सीचा होता तो सेम ट्रेंड प्रत्येक वर्षाला सारखाच चालतो आहे. वेटेजमध्ये काहीही मेजर चेंजेस बघायला भेटत नाही. सगळ्यात इम्पॉर्टंट जर सब्जेक्ट कोणता असणार आहे तर building material concrete, R C C, irrigation, जे कोणते तुमचे थेरॉटिकल सब्जेक्ट आहे, जनरल इंजिनिअरिंगचे जे कोणते सब्जेक्ट आहे ते भरपूर इम्पॉर्टंट या ठिकाणी एस एस सी जेईला असतात थेरॉटिकल. ओके, नेक्स्ट बघा, कट ऑफचा जर विचार केला आपण दोन हजार तेवीसचा, ओके, चोवीसचा कट ऑफ अजून आपल्याला भेटायचा आहे, तेवीसचा कट ऑफचा जर आपण विचार केला final cut off, okay, out of five hundred central public works डिपार्टमेंटला, okay, किती लागलाय कट ऑफ? तीनशे छेचाळीस मार्क लागलाय ओपन कॅटेगरीचा. ओबीसी कॅटेगरीचा तीनशे एकोणचाळीस, ईडब्ल्यू एसचा तीनशे अडोतीस, एस सी कॅटेगरीचा तीनशे अकरा, एस टी कॅटेगरीचा तीनशे तेरा. आउट ऑफ फाईव्ह हंड्रेड सिलेक्शनचा कट ऑफ आहे, डायरेक्ट सिलेक्शन. सगळ्यात पहिले department central public works. M एसला military engineering सर्व्हिसेसला तीनशे बेचाळीस out of five hundred, O B C category तीनशे एकोणचाळीस अगेन सेम, ईडब्ल्यू एसला तीनशे छत्तीस, एस सी कॅटेगरीला तीनशे दहा, एस टी कॅटेगरीला तीनशे सतरा. बॉर्डर रोड ऑर्गनायझेशनचा कट ऑफ बघा, ओके, हे टू इथे चुकलं आहे, three hundred and twenty five असेल. ओके, अनरिझर्व कॅटेगरी तीनशे पंचवीस, ओबीसी कॅटेगरी तीनशे एकोणीस, ईडब्ल्यू एस तीनशे एकोणीस, एस सी कॅटेगरी दोनशे त्र्याण्णव, एस टी कॅटेगरी दोनशे नव्याण्णव. C W S central water supply commission, okay, unreserved category तीनशे पस्तीस, ओबीसी कॅटेगरी तीनशे तेहतीस, ईडब्ल्यू एस तीनशे बत्तीस, एस सी कॅटेगरी तीनशे सहा, एस टी कॅटेगरी तीनशे अकरा. Farakka barrage project out of five hundred unreserved category तीनशे तेहतीस, ओबीसी अगेन तीनशे तेहतीस, ई डब्ल्यू एस अगेन तीनशे बत्तीस, एस सी कॅटेगरी तीनशे पाच आणि एस टी कॅटेगरी तीनशे अकरा. दोन हजार तेवीसचा cut off out of five hundred. Okay, मग आपण प्रिलिममध्ये जर जवळपास म्हणजे पेपर वन मध्ये जर एकशे चाळीस घेऊ शकतो, ओके, त्याच्यानंतर इकडे जर आपण किती जवळपास आउट ऑफ थ्री हंड्रेड दोनशे मार्क किंवा एकशे नव्वदच्या जवळपास जरी घेतले, दोनशे मार्क जरी घेतले तर इथेच आपले किती बनतात तीनशे चाळीस, झालं सिलेक्शन. जेवढे तुम्ही सीबीटी वन मध्ये जेवढे तुम्ही मार्क्स समोर प्रयत्न कराल तेवढाच तुम्हाला फायदा होणार मेरिट लिस्ट मध्ये टॉपचं डिपार्टमेंट भेटण्यासाठी. ओके, नाही तर मग पेपर टू ला खूप जास्त मार्क घ्यावे लागतात सीबीटी टू ला, आणि दोन्ही पेपर हे कम्प्युटर बेस्ड त्या ठिकाणी असणार आहे. Cut off of S S J दोन हजार चोवीस. ओके, आता याचा कट ऑफ जर तुम्ही बघितला तर अगेन हे बघा टोटल मार्क तीनशे एकोणपन्नास आणि सगळ्यात इम्पॉर्टंटली नॉर्मलायझेशनमध्ये इतका मोठा फरक एस एस सी जेला बघायला कधीच मिळालेला नाही. तर जे तुमचा रॉ स्कोर आहे तोच सगळ्यांचा त्या ठिकाणी कॉमन असल्यासारखा त्या ठिकाणी दिसतं. तीनशे एकोणपन्नास, तीनशे अठ्ठेचाळीस हे सिलेक्टेड विद्यार्थ्यांचे मार्क आहेत. ओके, तीनशे एकोणपन्नास हे सगळ्यात जास्त मार्क त्या ठिकाणी होते. ओके, त्याच्यानंतर एस सी कॅटेगरीला, ओबीसी कॅटेगरीला बघा तीनशे चौऱ्याण्णव मार्क, अनरिझर्व कॅटेगरी बघा चारशे मार्कापर्यंत विद्यार्थी पोहोचले दोन हजार चोवीस मध्ये. ओके, कारण की पेपर ट्रेन हा डिप्लोमा लेवलचा त्या ठिकाणी असतो, त्याच्यामुळे डिप्लोमा आणि डिग्रीचे दोन्ही विद्यार्थी चांगल्या प्रकारे एक्झामला टार्गेट करू शकतात. आणि सगळ्यात मोठी जाहिरात असणार आहे दोन म्हणजे दोन हजार पंचवीस मध्ये हजारपेक्षा जास्त जागा असेल. सिव्हिलच्या सगळ्यात जास्त नव्वद टक्के जागा पूर्ण विभागापैकी नव्वद टक्के जागा या सिव्हिलच्या असतात, म्हणून सिव्हिलच्या विद्यार्थ्यांनी नक्कीच या सगळ्या गोष्टींचा फायदा घेतलेला पाहिजे. ओके, बाकी जर आपण याचा अभ्यास सुद्धा केला तर आपल्या ज्या सरळ सेवेच्या एक्झाम एक्झाम्स असतात, ओके, स्टेट गव्हर्नमेंटच्या एक्झाम असतात, डब्ल्यू आर डी असेल, डब्ल्यू सी डी असेल, महानगरपालिकेच्या एक्झाम असतील, ओके, या सगळ्या एम I D C असेल, तुमची पी एम सी असेल, या सगळ्या जो syllabus आहे एक कॉमन syllabus आहे. S S C J मध्ये सगळे सब्जेक्ट आहे, मग त्याचा जर आपण अभ्यास केला तर आपल्या स्टेट गव्हर्नमेंटच्या सगळ्या एक्झाम सुद्धा आपण टार्गेट करू शकतो.
बरोबर आहे. पण आपण फक्त त्याचा जर अभ्यास केला तर मात्र मग एस एस सी ला आपल्याला तेवढं टार्गेट करता येणार नाही. म्हणून S S C is a foundation course. Okay, S S C is a foundation. Okay, ते जर आपण केलं पूर्ण सब्जेक्ट त्या ठिकाणी आहे. स्ट्रक्चर पण त्यांनी म्हटलंच आहे सिव्हिल अँड स्ट्रक्चरल इंजिनिअरिंग, म्हणजे पूर्ण चालत त्या ठिकाणी. ओके, तर हे सगळे त्यांचे मार्क या ठिकाणी होते. Three eighty four cut off. Okay, हे ग्रुप वाईज कट ऑफ आहे, डिपार्टमेंटल कोड वाईज. ओके, तर अशा प्रकारे तुमचं संपूर्ण होतं कशाचं रे एस एस सी जेईच्या ऍडव्हर्टाइजमेंटचं. ऑगस्ट महिन्यात ही जाहिरात येणार आहे. सगळ्यांनी आतापासून अभ्यास करा, कारण की जून, जुलै, ऑगस्ट आणि एक सप्टेंबर, बस चार महिने तुम्हाला त्या ठिकाणी भेटणार. ऑक्टोबरमध्ये तुमचा पेपर आहे आणि चार महिने तर तुम्हाला कमीत कमी लागेल पूर्ण एस एस सीचा आणि पूर्ण सिव्हिल इंजिनिअरिंगचा अभ्यास करण्यासाठी. ओके, लक्षात घ्या, आपण ऑलरेडी फाउंडेशन बॅच दहा जून पासून आपली नवीन फाउंडेशन बॅच आपण लॉन्च करतोय. डब्ल्यू आर डी आणि सगळ्या सरळ सेवेच्या एक्झाम या ठिकाणी कव्हर होणार, टेक्निकल नॉन टेक्निकल दोन्ही. ओके, आपण या बॅचलाच नाव दिलं फाउंडेशन बॅच. ओके, याच्यामध्ये सगळं सिव्हिल इंजिनिअरिंगचे बावीसही सब्जेक्ट तुमच्या या ठिकाणी कंप्लीट होणार. ज्या विद्यार्थ्यांना फाउंडेशन बॅच जे दहा जून पासून सुरू होत आहे त्या बॅचसाठी इन्क्वायरी करायची त्यांनी eight six eight six three four nine four nine four या नंबरवरती कॉल करू शकता. किंवा सव्वीस मे पासून ऑलरेडी आपली एमसीक्यू रिव्हिजन बॅच, विद्यार्थ्यांना भरपूर कल्पना असेल जे विद्यार्थी रिव्हिजन बॅचमध्ये एमसीक्यूच्या, ओके, कसल्या प्रकारचे क्वेश्चन आपण त्या ठिकाणी शफल करून ट्रिकी क्वेश्चनचे प्रॅक्टिस करून घेतो आहे. मग ज्या विद्यार्थ्यांना महाट्रान्सकोची किंवा नवी मुंबई महानगरपालिकेसाठी रिव्हिजन करायची आहे बेस्ट एमसीक्यू द्वारे, कन्सेप्ट प्लस एमसीक्यू द्वारे, ओके, फक्त आणि फक्त पाचशे नव्याण्णव रुपयाला तुम्ही हे बॅच सुद्धा घेऊ शकता. ऑलरेडी बॅचची सुरुवात झालेली आहे. ज्या विद्यार्थ्यांना एमसीक्यू रिव्हिजन बॅच घ्यायची आहे महाट्रान्सको एक्झामला त्यांनी सुद्धा same number eight six eight six three four nine four nine four किंवा डायरेक्टली तुम्ही डिस्क्रिप्शनला आपण या बॅचची सुद्धा लिंक दिलेली आहे, डायरेक्टली तुम्ही आपल्या ॲपद्वारे सुद्धा ही बॅच परचेस करू शकता. ऑलरेडी मी सुरुवातीला सांगितलं W R D success guide, okay, most awaited book, okay, आणि महाराष्ट्रातलं सगळ्यात बेस्ट बुक या ठिकाणी असणार आहे. बावीसही सब्जेक्ट आपण या ठिकाणी कव्हर केलेले आहे, बावीस सब्जेक्टची थेरी आणि most probable topic wise M C Q आपण या ठिकाणी ऍड केलेला आहे. मग ज्या विद्यार्थ्यांना बुक परचेस करायचं आहे चार्ट सेक्शनला आणि डिस्क्रिप्शनला सुद्धा आपण याची लिंक टाकतोय. ओके, घरपोच तुम्ही हे बुक ऑर्डर करू शकता, आपल्या ॲपवरून सुद्धा तुम्ही ॲप, तुम्ही हे बुक ऑर्डर करू शकता. फ्री होम डिलिव्हरी या ठिकाणी असणार आहे. ओके, नाईन एट नाईन हे याची प्राइस आहे, पण आपण आता डिस्काउंटेड प्राइस देतोय किती, सिक्स डबल नाईन, किती सिक्स डबल नाईन मध्ये तुम्ही घरपोच हे बुक ऑर्डर करू शकता. ओके, त्याच ठिकाणी एस एस सी जेईची ऑनलाईन बॅच या ठिकाणी आपण आज म्हणजे लॉन्च करतोय आठ जून पासून. ओके, आठ जून पासून एस एस सी जेईची online batch C B T one, C B T two दोन्ही एक्झाम एकाच बॅचमध्ये डेडिकेटेड ही फक्त एस एस सी जेईची बॅच असणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना एस एस सी जेईची बॅच ऑनलाईन बॅच जॉईन करायची त्यांनी same number nine one five six two three two three one five या नंबरवरती कॉल करून तुम्ही या बॅचची सुद्धा इन्क्वायरी करू शकता. आणखी पुढील आपले तीन नंबर आहे, जर तुम्हाला काही क्वेरी असेल तीनपैकी कोणत्या एका नंबरवरती कॉल करा आणि आपली क्वेरी सॉल्व्ह करा. भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much, bye bye, take care.
येस, या बॅचमध्ये सगळं कव्हर होणार. निगेटिव्ह मार्किंग वन फोर्थ असतं.